महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बातमी आहे अंगणवाडी ताईच्या मे महिन्याच्या मानधनाविषयीची, अत्यंत महत्त्वाची. काय आहे बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असे लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन अदा करण्यासाठी अर्थसंकल्पित केलेला निधी वितरित करण्याबाबत महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग दिनांक सत्तावीस मे दोन हजार चोवीस. पाहूया शासन निर्णय. शासन निर्णय आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांच्या अधीनस्थ एकात्मिक बालविकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना राबविण्यात येते. केंद्र शासनाकडून विहित कालावधीत निधी प्राप्त होत नसल्यामुळे अंगणवाडी सेविकांचे मानधन नियमित अदा करणे शक्य व्हावे याकरिता अप्पर मुख्य सचिव वित्त यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक दोन जून दोन हजार सतरा रोजी आयोजित बैठकीत अंगणवाडी सेविकांच्या मानधनाचा अर्थसंकल्पित केलेली रक्कम अपेक्षित केंद्र सहाय्यक अप्राप्त असेल तर खर्च करण्यास विभागास अनुमती देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. सदर शासन निर्णय अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे माहे मे दोन हजार चोवीस महिन्याचे मानधन अदा करण्यासाठी खालील विवरणपत्रातील रकाना क्रमांक एक मधील प्रधान लेखा शीर्षक उपशीर्षक उद्दिष्टामध्ये रकाना क्रमांक दोनमध्ये नमूद अर्थसंकल्पित तरतुदी रकाना क्रमांक चारमध्ये दर्शवल्यानुसार एकूण रुपये सोळा हजार पाचशे लाख एवढा निधी वितरित करण्यास शासनास मान्यता देण्यात येत आहे. पाहू शकता लेखा शीर्षक संगणक संकेतांक उद्दिष्ट अर्थसंकल्पित तरतूद सन दोन हजार चोवीस पंचवीस वितरित निधी या आदेशाने वितरित करण्यात येत असलेला निधी पाहू शकता रकान्यामध्ये. आयुक्त एकात्मिक बालविकास योजना ही नवी मुंबई यांनी वरीलप्रमाणे उपलब्ध करून देण्यात आलेला निधी विहित पद्धतीत खर्च करण्याची कारवाई करावी. सदर शासन निर्णय वित्त विभागाच्या अनौपचारिक संदर्भ क्रमांक एकशे वीस दिनांक सहा तीन पाच दोन हजार चोवीस अन्वये दिलेल्या सहमतीनुसार निर्गमित करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W Maharashtra government in सांग या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक पुढीलप्रमाणे आहे. पाहू शकता, हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे.